गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीचे सौदे पार पडले. यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटकासह आजूबाजूच्या राज्यातील हळद उत्पादकांनी आणि व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला होता. पाडव्या दिवशी निघालेल्या हळद सौद्यामध्ये प्रति क्विंटल 11,500 इतका उच्चांक दर कर्नाटकातील दोघा शेतकऱ्यांच्या हळदीला मिळाला. तर याचबरोबर अन्य जातीच्या हळदींना 6,000 ते 8,500 दर मिळाला. पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांच्या हस्ते हळद सौद्यांना सुरुवात झाली. त्यानंतर मार्केट कमिटी आणि हळद व्यापारी शेतकरी यांच्या उपस्थितीत हळदीचे सौदे पार पडले. गुढीपाडव्याच्या निमित्त मार्केट कमिटीमध्ये हळदीचे सौदे काढण्याची परंपरा आहे.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पाडव्याचे शुभारंभ झाला सौद्यांचा आणि ह्या सौद्याचा प्रारंभ करण्यासाठी आज आदरणीय SP साहेब श्री बसवराज तेली हे उपस्थित होते आणि त्यांनी हळदीची पूजा करून हळदीच्या सौद्याचा शुभारंभ केला. आज बाजारपेठेमध्ये जवळजवळ 15 ते 20 हजार पोते हळद विकण्याची अपेक्षा आहे. सौदे अजून चालू आहेत. आज सांगली बाजार समितीमध्ये जे प्रथम हळद सौदा निघाला तो 11,001 रुपयांनी उत्तम दर्जाची हळदीची विक्री झाली. ते शेतकरी बाळाप्पा पाडरोळी रायबाग तालुक्यातून आहेत आणि त्यांनी आणलेली हळद उत्तम दर्जाची होती. आजचा बाजारभाव बघितला तर उत्तम दर्जाची हळद जी आहे 10,500 ते 11,500, मध्यम दर्जाची हळद ते 8,500 ते 9,500 आहे आणि डिमॅट क्वालिटी जी हळद आहे ती हळद 6,800 ते 7,200च्या दरम्यान विक्री होत आहे. तसेच देशी कडपा जी क्वालिटी आहे त्यामध्ये तो क्वालिटी थोडी हलकी असल्यामुळे 5,800 ते 5,900च्या दरम्यान देशी कडप्याच्या मालाची विक्री आहे. तसेच आज योगायोग म्हणजे उपस्थितमध्ये DDR साहेब, मार्केट कमिटीचे सचिव चव्हाण साहेब हेही आज बाजार समितीच्या आवारामध्ये उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ झाला. आम्ही सर्व व्यापाऱ्यांच्यातर्फे त्यांचे आभार मानतो. तसेच आत्ता जो बाजारपेठेमध्ये जवळजवळ 5 लाख पोती नवीन सीझनची फेब्रुवारी 1 पासून आत्तापर्यंत 5 लाख पोते हळदीची विक्री झालेली आहे. अद्यापही एवढी 5 लाख पोती येण्याची शक्यता दिसत आहे. बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हळद आणावी आणि आपला योग्य भाव करून त्यांनी हळद विकावी अशी आमची शेतकरी बंधूंना नम्र विनंती आहे.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीमार्फत आज गुढीपाडव्यानिमित्त सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बसवराज तेली साहेब यांच्या हस्ते व DDR Mangesh Survese साहेब यांच्या हस्ते हळद सौद्याचं उद्घाटन शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी बाळाप्पा पडरोली राहणार रायबाग व पिराप्पा वसट्टी या शेतकऱ्याच्या हळदीला प्रति क्विंटल 11,500 रुपये हा दर मिळाला. आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या सौद्यामध्ये सरासरी 6,500 ते 11,500 असा रेट आहे. सरासरी 8,000च्या आसपास हळदीला रेट मिळत आहे आणि उघड लिलाव असल्यामुळे शेतकऱ्याचा निश्चितच फायदा होत आहे. आणि मी आपल्यामार्फत आवाहन करतो की सर्व शेतकऱ्याने आपली हळद सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सौद्यामध्ये आणून उघड लिलावाने विक्री करावी.
पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या नागरिकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मार्केट यार्डमध्ये सौद्याचा उद्घाटन आणि त्या प्रसंगी पूजा इथं होता आणि मार्केट यार्डकडून मला आज या ठिकाणी पूजेसाठी आमंत्रित करण्यात आलं होता. तर या ठिकाणी आज पूजा होऊन सौदा सुरू झालेली आहेत आणि हा दृश्य बघायला मला अत्यंत आनंद होतोय आणि मला यासाठी निमंत्रण केल्याबद्दल मी मार्केट यार्ड कमिटीचे सर्व प्रमुख मंडळींना धन्यवाद देतो आणि परत एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.